हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ब्लाऊजचं माप अंगावरनं कसं घ्यायचं ते. ब्लाऊजची फिटिंग सुंदर येण्यासाठी परफेक्ट माप घेणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे चला बघूयात परफेक्ट माप हे अंगावरून कशा अंगावरून कशा प्रकारे घेतलं जातं. चला तर मग सुरू करूयात. ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते. ब्लाऊजमध्ये जसं की माप घेण्यासाठी असतं उंची, छाती, कमर, मुंडा, बाही उंची, बाही घेर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, कटोरी या सर्वाची मापे कशी घ्यायची अंगावरनं ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. उंची घ्यायची आहे सर्वात प्रथम. नॉर्मल उंची बारा, साडेबारा, तेरा, जास्तीत जास्त आपण मोठे साईज असेल तर सोळापर्यंत उंची घेऊ शकतो. तसेच आता आपण छाती मोजणार आहोत. टेप हा जास्त फिट्ट असा पकडायचा नाही आहे, नॉर्मल लूज सोडायचा आहे, जेणेकरून फिटिंग परफेक्ट येते. तर इथे चेस्ट आलेली आहे, छाती थर्टी वन, कमर बघूयात. जिथे आपला ब्लाऊज जिथून आपला ब्लाऊज खालून सुरू होतो तिथून आपण कमरेचा भाग मोजायचा आहे. सव्वीस आलेली आहे कमर. आता आपण मुंडा बघूयात. तेरा आलेला आहे मुंडा. आता आपण बाही उंची बघूयात. बाही उंची आपल्याला पाहिजे तशी आपण घेऊ शकतो. काहींना लांब हवी असते अशी की नऊ, साडेनऊ, तर काहींना चार, साडेतीन अशी पण पाहिजे असते. नंतर आपण बाही घेर बघूयात. असं आपल्याला बाही घेर मोजायचा असतो. जसे की माझा बाही घेर आलेला आहे आठ, त्याचा निम्मा करून आपण बघूयात. निम्मा जर करून मोजायचा असेल तर हा जो टेप आहे हा माझा बाही घेर किती आठ आलेला आहे, तर त्यामध्ये आपण हाफ करायचा आहे. असं कोणतंच गणित करायची काही गरज नाही. इथे आपण हाफ केलं आहे आठला. बाही घेर आपल्याला किती भेटला चार. त्यानंतर आपण बघणार आहोत शोल्डर.
बोटनेकसाठी असा शोल्डर मोजला जातो. नॉर्मल ब्लाऊजसाठी देखील कधी कधी असा शोल्डर मोजतात. नॉर्मल ब्लाऊजसाठी आपला शोल्डर हा एवढाच येतो फक्त दोन पॉईंट पाच, दोन पॉईंट पाच. त्यानंतर आपण पुढचा गळा पाहणार आहोत. पुढचा गळा आपल्याला इथून जिथून आपला ही नेकलाईन सुरू होते तिथून आपल्याला टेप पकडायचं आहे. जास्तीत जास्त आपला पुढचा गळा हा साडेपाच, पाच, सहा, साडेसहा इथपर्यंत असतो. सात, आठ, साडेआठ हे खूप डीप होतं. तसंच मागचा गळा मोजताना आपल्याला बघायचं आहे ते किती येतं. असा मागचा गळा मोजायला अवघड जातं, त्याच्यामुळे आपल्याला मागच्या गळ्याची पट्टी किती ठेवायची, तीन, साडेतीन, साडेचार, साडेपाच, त्यानुसार आपण आपला गळा हा कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊजचं माप हे अंगावरून घेतल्यावर आपल्याला परफेक्ट फिटिंगने ब्लाऊज तयार करता येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.